ओम अग्नि बागोदरी पद्मासे यम यम फट स्वाहा. <laughs> काय रे, चष्मा लागलाय तुला, पोरीवर लाईन मारतोस का काय? काय चाललंय मामा? <laughs> कुठं आहे तुमची मामी?
Birthday girl, happy birthday. आणि आमच्याकडे आले चार्जिंग आपली.
हरे कृष्ण मित्रांनो, आज आहे आपले मित्र दिनेश भैया यांच्या मुलीचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाला आपण आज जाणार आहोत.
हा सर, तुम्ही तात्या विंचू पाहिलाय का? कुठं पाहिलाय? पिक्चर मध्ये पाहिलाय. बर, मला सांगा सर, मी तुम्हाला चॉकलेट देणार आहे. काय चॉकलेट खाल्ल्याने नेमकं काय होतं तुम्हाला माहित आहे का? चॉकलेट खाल्ल्याने काय होतं? हा? काय होतं? दात किडतात. चॉकलेट खाल्ल्याने दात किडतात. नाही नाही, चुकीचं उत्तर आहे. चॉकलेट खाल्ल्याने काय होतं? चॉकलेट खाल्ल्याने काय होतं? चॉकलेट सर, तुम्ही हुशार पण दिसताय मला, बुद्धिमान पण दिसताय. तुम्ही एवढे हुशार आहात की लेडीज मध्ये बसतात. तुम्ही सांगितलंच पाहिजे, चॉकलेट खाल्ल्यानं नेमकं काय होतं?
गोड लागते.
गोड लागतं. म्हणजे चॉकलेट हे गोड असतं, मला वाटलं तिखट असतं. चांगले खाल्ले. हा सर, तुम्ही हुशार. चॉकलेट संपून जातं. खरंच किती हुशार आहे सर. आपलं नाव काय? ओके, चॉकलेट खाल्ल्यानं चॉकलेट संपून जातं. चॉकलेट खाल्ल्यानं दात किडत नाहीत. दात कधी किडतील? जास्त खाल्ले तरच दात किडतील. चांगली गोष्ट आहे. फक्त फुगवायचं आहे आणि फुटेपर्यंत फुगवायचं आहे. ओके सर, तुम्ही इथंच आहात ना? हा, तुम्ही इथंच आहे ना? हा, तुम्ही एवढं विचार करताय. ठीक आहे सर, तुमच्यासाठी. आपको हिंदी समझ में आता है, मराठी?
दोनों भी, मुझे दोनों कहाँ समझ में आ रहे यार, बहुत अच्छे. यांना मी चॉकलेट देणार आहे गिफ्ट मध्ये, तर फुटेपर्यंत फुगवायचं आहे. जितका मोठा ज्याचा फुगा दिसेल आम्ही त्यांना चॉकलेट देणार. टाळ्या. हा सर, हा सर, जितका ज्याचा मोठा फुगेल फुटेपर्यंत फुगवायचं आहे, फुटेपर्यंत. तुमचा फुगा फुटला पाहिजे इथपर्यंत फुगवायचा आहे, तुम्हाला फुगवायचा आहे. राईट सर, काय झालं? फुगा बरोबर नाही, तुम्हाला दुसरा फुगा देतो. सर फुगा बरोबर नाही, तो फुगा. ओके ओके, वा सर वा. आणि पहिला विनर इथं मिळालेला आहे. नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी या 3 महिन्यापैकी 15 ऑगस्ट कोणत्या महिन्यात आहे? नोव्हेंबर, डिसेंबर का जानेवारी?
जानेवारी.
जानेवारी. 15 ऑगस्ट जानेवारी मध्ये आहे. सर हे तुम्ही 4 चॉकलेट घ्या, जोरदार टाळ्या. क्या बात है. हा, तुम्हाला चॉकलेट मिळाले. ओके, त्यासाठी लक्षात ठेवायचं, पहिला नंबर आल्यानंतर काय होतं? एक चॉकलेट. अमिताभ बच्चन आपल्या भारदस्त आवाजात कशा प्रकारे बोलतील? अच्छा, और तो कई साइन की बात करता है, साला साइन की बात करता है. अरे जाओ जाकर परेशान का साइन लेकर आओ, जिसने मेरे हाथ पे लिख दिया कि मेरा बाप चोरी. आता आपल्या समोर आलेला आहे झपाटलेल्या पिक्चर मधला तात्या विंचू. हा <laughs> नमस्कार, टाळ्या वाजवा. <laughs> ओम भगनी बागोदरी भगमासे येऊन येऊन फट स्वाहा. <laughs> हा मोबाईल जास्त वेळ बघितल्यानं काय होतं? चार्जिंग संपून जाते. अरे चार्जिंग नाही संपूत रे, इंटरनेट संपून जातं. अरे डोळे खराब होतात असं सांग. हा, डोळे खराब होतात, आले का लक्षात? <laughs> बर, काय चाललंय ताई? खूप सुंदर दिसताय. फेअर अँड लवली लावताय वाटतं. <laughs> 5 रुपयाची फेअर अँड लवली काय? <laughs> काय रे, चष्मा लागलाय तुला, पोरीवर लाईन मारतोस का काय? तो मोठं झाल्यानंतर काय होणार? नवरा होणार. अरे नवरा नाही रे. मग नंतर काय होणार? पप्पा होणार. अरे मला काय म्हणायचंय माहिती आहे का, त्याला नोकरी कोणती लागणार? भांडे घासायची नोकरी लागणार. अरे मला काय म्हणायचंय माहिती आहे का, म्हणजे सरकारी नोकरी कोणती लागणार? सरकारी नोकरी ते सांग, असं बोलू नकोस. पोलीस होईल, पोलीस. हा पोलीस होईल. आणि पोलीस नाही झाला तर चोर होईल, चोर. <laughs> बर, इथं मामा बसले बघ. काय चाललंय मामा? <laughs> कुठं आहे तुमची मामी? घरातून हाकलून दिलं वाटतं. अरे हाकलून नाही दिलं, वाढदिवसाला आले ते. कितवी शिकावं लागतं क्रिकेटर होण्यासाठी? कितवी शिकावं लागतं? 10वी पर्यंत शिकावं लागतं. टाळ्या वाजवा. क्रिकेटर होण्यासाठी 10वी पर्यंत शिकावं लागतं. बर, मला सांग, इंजिनियर म्हणजे काय? जो इंजिन दुरुस्त करतो त्याला इंजिनियर म्हणतात, बरोबर आहे का नाही? हो. जो इंजिन दुरुस्त करतो त्याला काय म्हणतात? इंजिनियर म्हणतात. बर, आणि जो कारला पेंट करतो त्याला काय म्हणतात? कार्पेंटर म्हणतात. कार्पेंटर म्हणतात. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. खरंच किती हुशार आहेस रे तू, कुणाला सांगू नकोस. हा ठीक आहे सर, बसा खाली. हा, तर तुला मोठं झाल्यानंतर काय व्हायचं आहे? कलेक्टर व्हायचंय. अरे बापरे, कलेक्टर व्हायचं आहे. बर, कलेक्टर होण्यासाठी कितवी शिकावं लागतं माहित आहे का? कितवी डिग्री घ्यावी लागते. चांगली गोष्ट आहे, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, चांगली गोष्ट आहे. आता birthday गर्ल स्टेजकडे येणार आहे. सर्वांना टाळ्याचा वर्षाव करून त्या लहान बाळाला आशीर्वाद द्यायचे आहेत. दाक्षया.
Birthday girl, हे बघ, हे बघ, इकडे बघ. Birthday girl, happy birthday.
आमचं चालू होतं जेवण आणि आमच्याकडे आले चार्लिंग चापली. Hello, how are you? Fine. Sir. हो हो. Thank you. Hotel Amala आपल्या घराच्या एकदमच बाजूला, म्हणजे आपल्या घरातून दिसतं असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि खूप छान अशी birthday पार्टी झाली दाक्षयाची. आणि आता जस्ट आम्ही हॉटेलच्या बाहेर आलो आणि हा आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.